ठीक आहे, नमस्कार. मी सुरेश जाधव, founder of ट्री ऍम्ब्युलन्स फाउंडेशन. ही एक चेन्नई बेस्ड संस्था आहे, जी जे काय ग्रीन कवर आहे आत्ता आपल्याकडं, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करण्यासाठी संस्था मी उभारला आहे. आणि ही सेक्शन <clears throat> 8 खाली रजिस्टर झालेली संस्था आहे. आणि याचा उद्देश असा आहे की बरेचसे लोक झाडं लावतात आणि त्यांना संगोपन करायला जो काय त्रास होतो, भले पाणी घालणं असेल, त्याचं संरक्षण करणं असेल वगैरे. तर आणि दुसरा एक त्यात भाग आहे की लहान रोपटी, त्यांचं ऑक्सिजन देण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं. पण तुम्ही जर दुसरी बाजू बघितली की आपल्या भारतामध्ये बऱ्याच प्रकारची वाढलेली झाडं 100, 200, 300, काही झाडं 1000 वर्षापर्यंत पण टिकलेली आहेत. तर ह्या झाडांपासून जो मिळणारा ऑक्सिजन आहे त्याचं प्रोटेक्शन करायला आपल्याकडं सरकारी माध्यमातून काही मदत होत नाही. हे फक्त निसर्गाच्या जीवावर केलेलं सगळं काय म्हणतात, डिपेंडन्सी म्हणा फार तर. आणि ह्याला एक आपण सायंटिफिक रूप द्यावं म्हणून आम्ही ही संस्था स्थापन केली. आता याचा मागचा एक उद्देश होता, माझी एक स्वतःची एक विचित्र घटना म्हणा फार तर. 2015 साली चेन्नई शहरामध्ये एक महापूर आला होता, डिसेंबर म्हणजे 2015च्या अखेरीस. आणि त्याच्यामध्ये माझं स्वतःचं खूप आर्थिक आणि मानसिक नुकसान पण खूप झालं, ज्याच्यामध्ये आमचा बिझनेस, आमच्या ज्या लोकॅलिटीमध्ये मी राहतो तिथं सगळं असं काम ठप्प झालं, ज्याला आपण डेल्यूज म्हणतो, म्हणजे सगळं काळपट झालेलं पाणी ज्याच्यामध्ये ड्रेनेजचं पाणी वगैरे मिसळलेलं, त्याच्यामध्ये आम्ही जवळपास 8 दिवस काढले. आणि त्याचा मानसिक परिणाम एवढा झाला की पुढं काय काम करण्याचं काय आम्हाला सुचत नव्हतं. आमच्या स्टाफचा काय जो <clears throat> त्यांच्या घरच्या लोकांचं वगैरे काय आजारीपण किंवा ते ऑफिसमध्ये येऊ शकले नाहीत, त्यामुळे खूपसं नुकसान झालं. दुसरा भाग एक असा होता की 500-600 वर्षापूर्वीची जुनी झाडं उन्मळून पडली होती, कारण पाऊस आणि वादळ याचं ते त्या इम्पॅक्ट झाला होता. तर ॲज अ इंजिनियर आपण काय करू शकतो, तर आम्ही पुढची 2 वर्षे आपल्या टीमला सोबत घेऊन खूप मोठं रिसर्च आणि डेव्हलपमेंट केलं. आणि एक सांगायला आनंद वाटतो की भारतात नाही तर जगातली पहिली ट्री ॲम्ब्युलन्स आम्ही खूपसे कष्ट घेऊन, इंजिनिअरिंग नॉलेज वापरून, आपला एक्सपिरियन्स वापरून आम्ही बनवली. आणि योगायोगानं आमच्या कामाची पावती म्हणून हा मेसेज गेला होता आपल्या प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये दिल्लीमध्ये. आणि त्या लोकांनी स्वतःहून आम्हाला सांगितलं की ह्या प्रोग्रामचं उद्घाटन आम्ही स्वतः करणार.
तर आपले आदरणीय पंतप्रधान मोदीसाहेब येणार होते, पण काही कारणास्तव त्यांचा प्रोग्राम रद्द झाला आणि त्यांनी त्यावेळचे आपले आदरणीय उपराष्ट्रपती डॉक्टर व्यंकय्या नायडू त्यांना पाचारण केलं आणि ते स्वतः चेन्नईमध्ये येऊन 22 डिसेंबर 2019 रोजी, म्हणजे ज्याला आपण बायोडायव्हर्सिटी डे म्हणतो, तर त्या दिवशी ह्या ट्री ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन झालं. आता आम्ही एवढ्यावर थांबलो नाही, आमचं काम पुढं आम्ही चालूच ठेवलं. भारतामध्ये दुसरा एक प्रॉब्लेम आहे की लोकांना चांगलं काम करायचं आहे, झाडं वाचवायचे आहेत, पण त्याला लागणारी यंत्रणा, जे काही इक्विपमेंट्स आणि टूल्स आपण म्हणतो, ती उपलब्ध नव्हती आणि त्याच्यामुळं काय लोकं सोयीचा मार्ग म्हणून झाडं तोडत होते. तर आम्ही पुढं ठरवलं की काहीतरी ह्याला सोल्युशन काढायचं. तर आम्ही ट्री स्पेड, म्हणजे आता आपण यूट्यूब किंवा दुसऱ्या ह्याच्यात बघितलं असेल की <clears throat> झाड ते अलगद उचललं जातं आणि नवीन ठिकाणी जाऊन त्याला पुन्हा जीवनदान मिळतं. तर ते यंत्र बनवायचं काम आम्ही चालू केलं. पुढची 1-2 वर्षे आम्ही त्याच्यावर पुन्हा R&D केली आणि आपल्याकडं आता 3 प्रकारची यंत्र, म्हणजे ट्री स्पेड किंवा ट्री ट्रान्सप्लांटर म्हणा. एक तर असतं नर्सरी साईजच्या झाडांना हँडल करणं, उचलून ठेवणे किंवा लोडिंग अनलोडिंग म्हणतो आपण त्याला. दुसरं आहे ते मीडियम साईजची झाडं, म्हणजे ज्यांना 100 सेंटीमीटर गर्थ, आता गर्थ म्हणजे झाडाचा परीघ, तर तेवढ्या साईजची झाडं आपण एक यंत्र बनवलं आणि त्याच्यापेक्षाही मोठं झाड त्याला आपण ट्री ट्रान्सप्लांटर ट्रक म्हणतो. तर हे 3 प्रकारची इक्विपमेंट्स आपण डेव्हलप केली आणि हे करता करता पुन्हा एक जाणवलं की झाडाला आपण आता संरक्षण द्यायचं ठरवलं आहे, पण झाडाची आयडेंटिटी, झाडाचा मालक कोण आहे, झाडाची जात कुठली आहे, त्याचं वय किती, त्याचं आजचं महत्त्व काय, त्याचं लोकल नाव काय, इंग्लिश नाव काय, हे जे पॅरामीटर असतात हे सध्या आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये अवेलेबल नाही आहे. म्हणजे हे दुर्दैवी वस्तुस्थिती आहे की मागच्या 70 वर्षात आपण हे करू शकलो नाही. त्यामुळे झाडाची कत्तल सरसकट केली जाते. मग आम्ही ठरवलं की झाडाला आपण आता नाव द्यायचं आणि त्या नावाचं संवर्धन करायचं. तर आम्ही एक नवीन एक पुन्हा संकल्पना मांडली की ट्री ट्रॅकर. आता याच्यामध्ये 3 प्रकारच्या टेक्नॉलॉजी एकत्रित आणल्यात. एक तर आहे RFID tagging म्हणतो ज्याला आपण, दुसरं आहे ते जिओ टॅगिंग, म्हणजे झाडाचे एकदम ॲक्युरेट रीतीनं XYZ coordinates तिथं आपण मांडू शकतो. आणि तिसरा भाग आहे की जे काय आपण डेटा तयार करतो, आता आपल्याकडे तर 4000 झाडं आहेत समजा, तर 4000 झाडांचं संकलन करून डेटा एकत्रित ठिकाणी त्याचे सगळे पॅरामीटर, म्हणजे आमच्याकडं ज्या यंत्रणा आहे त्याच्यामध्ये 23 प्रकारचे पॅरामीटर आम्ही झाडाचे देऊ शकतो तुम्हाला, नावापासून ते त्याचे फोटोग्राफपर्यंत. तर याचा डेटा जास्त बनला जातो. मग हे डेटा सेव्ह करायला क्लाउड टेक्नॉलॉजी नावाचं एक आहे. तर RFID, Jio tag आणि क्लाउड टेक्नॉलॉजी ह्या तिन्ही टेक्नॉलॉजी एकत्र करून ते यंत्र बनवलं. आता हे सांगण्याचा उद्देश काय की एंड टू एंड सोल्युशन ज्याला आपण म्हणतो की झाडासाठी लागणारं सर्व काही ह्या तिन्ही गोष्टीमुळं, या तिन्ही इक्विपमेंटमुळे हे शक्य आहे. आणि हा मी ध्यास गेली 5 वर्ष याच्यावर काम केलं आहे आणि हे तिन्ही प्रॉडक्ट आता पेटंट ॲप्लिकेशन आपलं सादर झालेलं आहे, कारण हे जगामध्ये किंवा भारतात हे पहिल्यांदाच घडलं असं. आणि याच्यामुळं आता <clears throat> trial बेसिसवरती आम्ही जेव्हा फील्डमध्ये काम करतो तर L&T सारख्या मोठ्या कंपन्या, बुलेट ट्रेनसारखी ऑर्गनायझेशन हे आमच्याशी आता जोडले गेलेले आहेत. आणि परवाच आमचा तमिळनाडू स्टेट गव्हर्नमेंट, त्यांचं फॉरेस्ट डिपार्टमेंट, त्यांच्याशी आपलं MOU झालेलं आहे. तर त्यांच्या सगळ्या सब डिव्हिजनमध्ये हे प्रॉडक्ट सगळे वापरले जातील. आता हे झालं आमचं इनोव्हेशन म्हणा किंवा एक सोल्युशन म्हणा. आता पुढचा भाग राहिला की ह्याचा वापर आता सामान्य लोक जिथं झाड आहे तिथं कसा केला जाईल. तर आम्ही आता एक नवीन प्रोग्राम ट्री ऍम्ब्युलन्स फाउंडेशन याच्या माध्यमातून आणतो आहे की CSRचं फंडिंग आम्ही अवेलेबल करून देऊ आणि तुम्ही तुमच्या गरजा तिथं मांडा, तुमचे प्रोजेक्ट सादर करा आणि आमची यंत्रणा तिथं तुम्हाला साथ देईल. तर ह्या तिन्हीचा संगम होऊन जे काय डेव्हलपमेंट आहे, म्हणजे असलेली झाडं वाचवणं किंवा त्यांना पुढचं काय त्यांचा जीवनप्रवास कंटिन्यू ठेवणं आणि नवीन तुम्हाला फॉरेस्ट्रेशन करायचं आहे त्याच्याबद्दल मदत, हे सगळं करता येईल. आता ह्याच्यानंतर काय होणार आहे की झाडं वाढतील, मग आगी लागतील, त्याला वाळवी लागेल, काहीतरी डिसीज येतील. तर हे प्रोटेक्शनची सिस्टम पण आम्ही याच्यात आणलेली आहे ऑलरेडी. मग त्याच्यात जनजागृती आली, काही टूल्स आणि इक्विपमेंट असेल की जे आगी तुम्हाला किंवा वणवा कमी करायला प्रयत्न करतील. तर हा सगळा प्रोग्राम जेवढं झाडाचं वय राहील, 100 वर्षे, 200 वर्षे, तोपर्यंत हा प्रोग्राम चालू राहणार. आणि यात आनंदाची गोष्ट काय की झाड लावल्यापासून ते त्याचं शेवट होईस तोपर्यंत, म्हणजे शेवट झाडाचा शक्यतो होत नाही, जेवढं तुम्ही त्याला मेंटेन कराल तेवढं ते वय वाढत राहतं. जे काय असेल तो प्रवास, त्याचा पूर्ण इतिहास तुम्हाला ह्या टूल्समधून किंवा ह्या संस्थेमार्फत सादर म्हणजे मिळाला जाईल. आता ह्याचा उपयोग कोण करू शकतात? कन्स्ट्रक्शन कंपन्या, त्यांना काहीतरी डेव्हलपमेंट करायचे आहे. आता भारत कसा आहे, विकसनशील देश असल्यामुळं डेव्हलपमेंट तर होणार, रस्ते येतील, रेल्वे ट्रॅक येतील, बिल्डिंग्ज येतील. ह्याच्यासाठी काही झाडांना तुम्ही शिफ्टिंग हे करावंच लागणार. तर आपल्याकडे शिफ्टिंगचं टूल आहे, पण त्या झाडांचा इतिहास सुटत नाही, तो इतिहास इथं जो होता तो पुन्हा दुसऱ्या ठिकाणी कंटिन्यू केला जाईल. तर हे सगळं इंटिग्रेटेड सोल्युशन म्हणतो याला आपण. तर हे सगळे या संस्थेमार्फत करतोय आपण. दुसरा एक भाग असा आहे की <clears throat> युनायटेड नेशन्स, आता युनायटेड नेशन्सचे जे 7 डिपार्टमेंट्स आहेत, तर आपल्या संस्थेचं ट्री ॲम्ब्युलन्स फाउंडेशनचं ॲक्रेडिटेशन, मराठीत काय म्हणतात, संलग्नीकरण काय, तर ते आता UNFCC बरोबर झालेलं आहे परवा. आणि त्याच्यामुळं काय होईल, त्यांचे जागतिक लेवलचे प्रोजेक्ट जे करायचे आहेत ते आपल्या संस्थेमार्फत करता येईल. मग याच्यात आम्ही जांभळीकर फाउंडेशनचा सहभाग काय, तुमचं जे आता नॉलेज या 4 वर्षात झालं आहे झाडाबद्दल, तर ते वापरून रोजगार निर्मिती म्हणा किंवा पुन्हा जास्त ग्रीन कव्हर करण्याचा प्रयत्न म्हणा, हे सगळं त्या माध्यमातून करू शकतो. कारण कुठलाही प्रोग्राम असला त्याला एक्झिक्युशनला टीम लागते, एक्सपर्टाईज लागते. तर UN, मग ट्री ॲम्ब्युलन्स फाउंडेशन, त्याच्या हाताखाली मग Aamhi Jambhalikar Foundation, हे आपण <clears throat> योग्यरित्या काम पुढं नेऊ शकतो.
ट्री ट्रान्सप्लांट करताय तुम्ही, तर त्याचं शिफ्ट केल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी प्लांटेशन केल्यानंतर त्याचा सक्सेस रेट किती असतो? 100 झाडं लावली तर त्यामध्ये सक्सेस किती होतो?
नाही, नाही, एकदम चांगला प्रश्न विचारला. तर <clears throat> पूर्वी हा कॉन्सेप्टच नव्हता आपल्याकडं, फक्त तोडून जे जे सोपं आहे ते आपण करत होतो. त्याच्यानंतर पुढचं चॅलेंज आलं, करायची इच्छा आहे पण यंत्रणा नव्हती, ते आपल्याकडं आहे. आता राहिला भाग महत्त्वाचा की कुठली झाडं होऊ शकतात, बरोबर. आता हे सगळं हा डेटा कुठेही अवेलेबल नव्हता अगोदर. मग आम्ही एक मेगा प्रोजेक्ट गुजरातमध्ये केला होता बुलेट ट्रेन लाईनवर, म्हणजे भारतातली पहिली बुलेट ट्रेन लाईन मुंबई ते अहमदाबाद. तर तो प्रयोग केल्यामुळे काय झालं की 8000 प्रकारची झाडं आम्ही हँडल केली, म्हणजे 8000 क्वांटिटी म्हणा, त्याच्यामध्ये एक व्हरायटी म्हटलं तर एक 101 प्रकार असतील. तो डेटा आम्ही जेव्हा सादर करतो गव्हर्नमेंटला तेव्हा आम्हाला कळलं की ह्यातली पर्टिक्युलर झाडं आहेत त्यांची वाढ किंवा स्प्राउटिंग म्हणतो त्याला आपण, ते फास्ट होतं. काही झाडांचं मिडियम रेंज, काही झाडं होतच नाहीत. आता जी होत नाहीत त्याच्याबद्दल मी बोलतो, तर त्याला हार्डवूड म्हणतो आपण. झाडाचा बुंदा जो जेवढा हार्ड असेल तेवढं स्प्राउटिंग व्हायला वेळ लागेल किंवा होणार पण नाही. चिंच फॉर एक्झाम्पल किंवा बाभळ होत नाही ते. तेच तुमचं सॉफ्टवूडवाली झाडं असतात किंवा दुसरं फायबरस रूट म्हणतो आपण, ज्यांची मुळं पसरतात. ह्या दोन गोष्टी कॉमन सेन्स वापरून आपण जरी सुरुवात केलं तर ही झाडं कधीही मरत नाही.
नारळाचं झाड फायबरस आहे, फायबरस आहे,
नारळ झाड कधी मरत, कारण तंतुमय मुळं असतात, कधी मरत नाही. तर हे अनुभव आम्ही डेटामध्ये कॅप्चर केले.
टाईप ऑफ ट्रीवर डिपेंड आहे ते.
स्पीसेस, हां, हे झालेलं आता. तर तो कॉन्फिडन्स जो येतो ना करणाऱ्याला किंवा झाड देणाऱ्याला पण, तो आता वाढला आहे.
तुम्हाला हे पण गव्हर्नमेंटमध्ये विचारलं जात असेल की तुम्ही प्लांट करताय पण सक्सेस रेट किती त्याचा, किंवा त्यानंतर
नक्कीच नक्की. किती आहे? तर जेव्हा सरसकट करता ना तेव्हा 50 ते 60%च होतं. पण आपण काय करायचं आता, पेशंटला पण आपण सर्जरी करताना डिक्लेरेशन घेतो, तसाच प्रकार इकडे पाहिजे. झाडाला जीव आहे समजूनच हे डिक्लेरेशन असं आहे की सर्जरी केल्यानंतर होईल नाही होईल.
अनुभव असा
पण 50 ते 60%. मग याच्यात पॉझिटिव्ह साईडनं जर बघायचं म्हटलं, जे 100% मरणार होतं त्यात 50% तरी आम्ही वाचवलं.
50% वाचणार.
तर हा भाग घेऊन पुढे जायचं.
आणि डिसीज काय असतात का, ते काय अनुभवलं?
डिसीज पण भरपूर असतात, पण डिसीजची ट्रीटमेंट आता जसं माणूस क्लिनिकमध्ये जातो किंवा जनावराला पण आपण दवाखान्यात नेऊ शकतो, तसं झाडांना काही नेऊ शकत नाही, डॉक्टर यायला लागतो. पहिला डिसीज नोटीस करणं वेळेवर हे महत्त्वाचं आहे.
शॉक लागण्यासारखं होणार.
शॉक होतो किंवा डिसीज, आता टर्माईट असतं ते बाहेर दिसत नाही.
हो.
आता झाडाची किंमत पण बाजारात वरनं चांगलं दिसतं, पण आतमध्ये पोकळ झालेलं असतं. तर रूट रडार स्कॅनर वगैरे आहेत, जसं आपला एक्सरे होतो झाडांचा पण होतो. आता ते इक्विपमेंट खूप महागडे आहेत, जवळपास 30-40 लाख रुपये एका स्कॅनरची किंमत आहे. मूळ कुठं गेलं आहे तेही बघू शकतो आणि ट्रंकमध्ये काय Sonography होणार.
X ray X ray sonography.
तर तेही आपण बनवायला चालू केलं आहे. म्हणजे आता बाहेर सांगण्यासारखं नाही, पण तो मोठं हे आहे ते सगळं, कारण ते इम्पोर्ट करण्याची किंमत जी आहे ना, ते आम्हाला मेक इन इंडियामध्ये स्वतःचं बनवायचं आहे.
R&Dचा भाग.
तर ते आम्ही आता जस्ट चालू केलं आहे.
सर, एखादं झाड म्हणजे ट्रान्सप्लांट करून लावणं, त्याच्या मग आर्थिक बाजू असते, म्हणजे ते खर्चिक असणार, कारण त्याचा ट्रान्सपोर्टेशनचं कॉस्ट असणार किंवा त्याला मॅनपॉवर असणार, सगळ्या गोष्टी असणार.
बरोबर.
तर त्याचा आर्थिक म्हणजे त्याचं बजेट काढलं आणि एखादं नवीन झाड लावून ते वाढवण्याचं म्हणजे त्या एजपर्यंत वाढवण्याचं हे काढलं, दोन्हीत कम्पेअर केली तर ट्रान्सप्लांटचं आर्थिक जे बजेट असतं ते जास्त नाही का वाटत?
ओके, अगेन नाही, <clears throat> मी असं म्हणेन की आपला इथं उद्देश आहे झाडाचा जीव वाचवणं, कॉस्ट नंतर येते.
आत्ताच्या घडीला?
आता कॉस्ट ही नक्कीच जास्त आहे, कारण हे जे इक्विपमेंट आपण आणतो, आता एका ट्रान्सप्लांटर ट्रकची जर इम्पोर्ट करायची आज जर किंमत काढली तर जवळपास 7 करोड रुपये लागतात तुम्हाला, 7 करोड. आणि ह्याच्यात पण दोनच कंपन्या मोनोपॉली आहे त्यांची, ती नावं आता मी सांगू शकत नाही इथं, पण त्यांच्या मोनोपॉलीमुळं फक्त ठराविक लोकांना त्याचा ॲक्सेस आहे. मग सामान्यांनी काय करायचं, जिथं गरजू आहेत त्यांना काय करायचं? तर ह्या उद्देशानेच आम्ही जवळपास अर्ध्या किमतीत मेक इन इंडियाखाली हे डेव्हलप केलं आहे, पहिला भाग. आणि जरी हे अर्ध्या किमतीत आलं ते पुन्हा करोडमध्येच गेलं, जे पुन्हा सामान्यांना शक्य नाही. म्हणून आम्ही काय करतो, CSRचं फंडिंग ह्याला जोडलं जाईल. आणि ऑलरेडी आपल्या ह्या संस्थेला आता ATG उपलब्ध झालं आहे आणि दुसरं म्हणजे UNचं ॲक्रेडिटेशन मिळालं आहे. त्यामुळे बऱ्याचशा CSR कंपन्या, म्हणजे CSR eligible कंपन्या म्हणून, ते आमच्याबरोबर आता काम करणार. मग असं होणार की हे इक्विपमेंट आम्ही त्यांना विकणार, ते जांभळी ऑक्सिजन पार्कला देणगी म्हणून देणार. जिथं गरज आहे किंवा एक्सपर्टाईज आहे तिथं ते ठेवणार. तर आमचा उद्देश असा आहे की हे सगळं इंटिग्रेशन करायला प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक ॲम्ब्युलन्स, ट्री ॲम्ब्युलन्स आणि एक ट्री ट्रान्सप्लांटर एवढ्या कमीत कमी, जसं आपल्याकडं फायर स्टेशन असतं नगरपालिकेत, तसं आम्ही प्रत्येक जिल्हाधिकारी किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला हे दोन इक्विपमेंट CSRच्या माध्यमातून विना खर्च उपलब्ध करून देणार. आता याच्यात राहिला भाग कुठला, कोण व्हॉलंटिअरिंग करणार, म्हणजे एक्सपर्टाईज असेल किंवा त्या ठिकाणी लागणारं लेबर, मनुष्यबळ. तर हे आमचा पुन्हा एक प्रोग्राम आहे की आम्ही सगळ्या लोकांना ट्रेनिंग देणार की इक्विपमेंट कसे वापरायचे, त्याला लागणारं खत पाणी किंवा जे काय असेल डिझेलपासून सगळं त्याचं ट्रेनिंग देणार. आणि जे कोण लेबर असतील त्यातलं थोडं व्हॉलंटिअर म्हणून येतील, थोडं पगार येतील, असं करून तो प्रोग्राम आम्ही पुढं 5 वर्षे तरी चालवणार.
म्हणजे ऑल ओव्हर नेशन राबवायचा प्रयत्न.
ऑल ओव्हर नेशन. आता 750 जिल्हे आहेत भारतामध्ये, 750 प्लस. सगळ्या जिल्ह्यामध्ये काढलं तर 750 ट्री ॲम्ब्युलन्स येणार, 750 ट्रान्सप्लांटर येणार. एवढे आमचं एक प्लॅन आहे आणि आम्हाला तो एक्झिक्यूट करायचा.
आता किती तामिळनाडूमध्ये आता किती कार्यरत आहे ट्रान्सप्लांट?
आत्ता <clears throat> ट्रान्सप्लांटर एक छोटा आहे आपल्याकडं आणि ॲम्ब्युलन्स एकच आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आपण फॉरेस्ट लोकांना लागणारी ॲम्ब्युलन्स वेगळं डिझाईन येते, कारण तिथं ऑल टेरिन व्हेकल म्हणतात, फोर व्हील ड्राईव्ह, प्लस त्यांच्या रिक्वायरमेंट असतात की ॲनिमल रेस्क्यू असतं, सर्वे असतं वगैरे, तर ती लागणारी इक्विपमेंट वेगळे आहेत. आता याच्यात विषय निघाला म्हणून सांगतो, अर्बन रिक्वायरमेंट काय असते टिपिकली की वादळ आलं म्हणून एक झाड पडलं कोणाच्या तर घरावर, गाडीवर, माणसावर, मग तुमचं हानी झाली, तिथं नुकसान स्ट्रेट अवे झालं. तर हेच आम्ही काय करणार, ते ॲम्ब्युलन्स सर्वे करत राहील कायम. आणि कुठं आता इलेक्ट्रिक लाईन पास होते आणि ती झाडाला अडथळा निर्माण करते, तर आयदर लाईन क्लिअर करा किंवा झाडाची फांदी ट्रिम करा सायंटिफिकरित्या. दुसरा भाग आहे की कोणतरी कंपाऊंड बांधताना झाडाचं मूळ डिस्टर्ब करतो, तर त्यावेळी आम्ही मॉनिटरिंग करून ती प्रोसेस व्यवस्थित होते की नाही बघणार. तिसरं भाग, झाडाचं मूळ जाऊन बिल्डिंगना क्रॅक पडतात. आता आम्ही अशी केसेस हँडल केलेले आहेत ऑलरेडी, की एक तर केस होती की बोरवेल आहे आणि झाड बाजूला होतं, तर ते झाडाचं मूळ बरोबर त्या बोरवेलच्या पाईपमध्ये जाऊन ब्लॉक झालं होतं सर. तर आम्हाला तिथं ट्रेस करून, म्हणजे पुन्हा एक्सरे आला तिथं, ट्रेस करून ते मूळ तिथनं कट करून, म्हणजे बोर वाचवलं, झाड वाचवलं, बिल्डिंग वाचवली. तर अशा केसेस भविष्यामध्ये खूप येणार आहेत. तर अशा म्हणजे सोल्युशनचा अर्थ काय की कुणाला एकट्याला मारायचं नाही, आपल्याला सगळ्यांना प्रोटेक्शन द्यायचं आणि हे करायचं आहे सायंटिफिकरित्या.
तर प्रश्न योग्य होता की फंडिंग कोण करणार, व्हॉलंटिअरिंग कोण करणार आणि हे राईट इक्विपमेंट आहेत का? तर तिन्हीची सांगड घालण्याचं कामच ट्री ऍम्ब्युलन्स फाउंडेशन.
तर आत्ताच्या घडीला म्हणजे देशामध्ये एवढे हायवेज वगैरे होत आहेत, डेव्हलपमेंटची कामं होत आहेत, मग आत्ता गव्हर्नमेंटची पॉलिसी काय आहे की मध्ये एखादं झाड आलं डेव्हलप करताना, तर मग ते रिट्रान्सप्लांट केलं जातंय की कसं आहे, म्हणजे आत्ताच्या घडीला काय परिस्थिती आहे?
ओके. 5 वर्षापूर्वी तुम्ही जर बघितलं असता ना, हे ट्रान्सप्लांटेशन शब्दच कुठं एक्झिस्टिंग असा नव्हता. तुम्ही हौसेखातर काय केलं चालत होतं, पण गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्समध्ये किंवा कंपल्सरी ते रेग्युलेटरी हे म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये हा प्रकार नव्हता. त्यांच्यात कोर्टात काही केसेस गेल्या होत्या, त्याच्यात एक सुविधा अशी दिली होती, तुम्ही एक झाड तोडलं तर 10 झाडं लावा. मग ते सोयीनं लिहिलेलं वाक्य आहे. एक झाड म्हणजे किती वयाचं, किती मोठं ते मेन्शन नाही केलं. 10 झाडं म्हणजे किती लहान आणि कुठल्या जातीची ते नाही मेन्शन केलं. तर ह्या कायद्याच्या आधारानुसार कत्तल चालू होती. पण आता त्याच्यानंतर गव्हर्नमेंटला हे कळून चुकलं आहे की हे सगळं जुनं बदलायला पाहिजे. म्हणून आता मागच्या वर्षीचं सर्क्युलर जे नॅशनल हायवे अथॉरिटीमध्ये आलं, NHAIमध्ये, तर रस्ता पूर्ण झाल्यानंतर जे काय सर्व्हिस रोड आहेत तिथं जी बाजूला झाडं लावली जातात ती कमीत कमी 10 फूट उंचीची. तर 10 फूट उंचीची म्हणजे काय, त्याची इम्युन सिस्टम छोट्या रोपट्यापेक्षा नक्कीच वाढलेली असते, जगण्याचे चान्सेस जास्त. तर तो कायदा त्यांनी आणलेला आहे. आणि thanks to माननीय नितीन गडकरी, त्यांनी ते आता सगळ्यांच्याकडून वधवून घेतले आणि असंच करायचं. मग ह्याच्यामध्ये पुढचं चॅलेंज काय आलं, 10 फूट प्लांट असणाऱ्या नर्सरी आणि त्यांचा स्टॉक किती आहे भारतात, तर तो असा एका सेकंदात संपला पण, कारण तेवढ्या मोठ्या झाडांची वाढ नर्सरीत किंवा तेवढा पेशन्स किंवा तेवढं काय म्हणतात त्याला इनपुट कुठला नर्सरीवाला देऊ शकत नाही, कारण त्याला झाड वाढवायला खर्च असतो ना. तर तो न घडल्यामुळे पुन्हा स्टॉक तो संपला. आता पुन्हा नर्सरी मार्केटला स्कोप आला की बाबा नेटिव्ह सीड्स लावून 10-10 फुटाची रोपटी विकायला आणणं, म्हणजे Aamhi Jambhalikar Foundationला पण तो स्कोप आहे. सगळ्यांनी हे लक्षात ठेवा की मोठा रेव्हेन्यू सोर्स होणार आहे तुम्हाला,
त्याचे टाईप्स कुठले काय?
कारण 10 फूट म्हणजे साधारण 2 ते 3 वर्षाचं हे पिरियड आला कमीत कमी, बरोबर. काही जाती तर स्लोली वाढतात, 4 वर्ष लागतात.
कुठल्या जाती त्याला काय हे आहे?
नेटिव्ह स्पीसेस म्हणतात, जवळपास 30-40 प्रकार आहेत. आंबा लिंबपासून सुरुवात, वड करू शकतात ते.
आत्ता म्हणजे चालू ट्रेंडिंगला सर, या 4-5 वर्ष असेल किंवा काय असेल, तर या काळात पावसाचं प्रमाण आहे ना ते खूप हे आहे. म्हणजे अल निनोचा प्रभाव असेल किंवा आता ह्या वर्षी ला निनो सांगितलंय, पण अल निनोचा इफेक्ट गेले 2-3 वर्ष जाणवतो.
बरोबर. चालू आहे.
तर जे पाऊस पडायची कपॅसिटी जी आहे ती कमी येते. तर ह्याच्यात आपण प्लांटेशन करतोय, प्लांटेशन केल्यामुळे किती फरक पडू शकेल किंवा इंडियामध्ये तसा किती स्कोप आहे की आता पर कॅपिटा जो कल्टिवेशनचा रेट आहे तो किती वाढवला पाहिजे, की कुठल्या लेवलला गेला पाहिजे की जेणेकरून आपण ती जे सायकल आहे रेनचं ते व्यवस्थित चालू राहील, हां.
पूर्वपदावर येईल. नाही, आता हे कसं आहे सांगतो की जे काय नुकसान आपण आता केलं आहे पर्यावरणाचं, हे काय एका दिवसात घडलेलं नाही, काही पिढ्यांनी केलेलं आहे ते. आता याच्यात भर कोण घालतं आहे? सगळ्यात जास्त इमिशन कोण करतं? एअर कंडिशनर, दुसरं विमान कंपन्या, मग राहिलेले ऑटोमोटिव्ह कार वगैरे सगळं आलं. तर आपल्या घरातच जर एअर कंडिशनर असेल आणि तुम्ही 10 एअर कंडिशन इकडं आहे, इकडं 1000 झाडं जरी लावली तरी ते मॅच होत नाही, कारण ते इमिशन एवढं जास्त होतं. तर हे पहिला अवेअरनेसचा प्रश्न आहे की मी झाडं किती लावणार आणि किती वाचवणार, हा पहिला भाग इंडिव्हिज्युअलनं सुरुवात केला पाहिजे. दुसरा भाग आहे की गव्हर्मेंट लेवलला आपण म्हणतो ना की पाऊस किती वर्षानंतर सुरू होईल, तर आता काय घडणार आहे हे माझा अंदाज सांगतो मी, किंवा तुम्ही वाचला पण असाल की पूर्वी वादळ यायचं 3-4 वर्षातनं एकदा, म्हणजे वादळ म्हणजे नुकसान करण्याइतपत, पूर यायचा कधीतरी. आता बघा प्रमाण तुम्ही दरवर्षी पूर म्हणजे मी कोल्हापूरसारख्या ठिकाणचं सांगतोय, तुम्ही महानगरात बघितला थोडा पाऊस पडला तर त्याला पूरच म्हणतात, का तो एरिया सगळा ब्लॉक होतो. त्यामुळे पूर येण्याचं अर्बनमधलं आणि ग्रामीणमधलं प्रमाण हे फ्रिक्वेन्सी वाढल्या. दुसरं, झाडं उन्मळून पडणे, पूर्वी एखादं झाड व्हायचं, आता सरसकट बरीच झाडं होतात. याचं कारण काय, बाजूला कोणतरी उकरलेलं असतं, कुठली तरी केबल गेलेली असते, काहीतरी केलेलं असेल डॅमेज, तर हे पण प्रमाण वाढणार. तर आपल्या संस्थेला काय फायदा आहे त्याचा, ते पहिला तुम्ही म्हणजे काय म्हणतात त्याच्यात लक्ष देऊ शकता आणि त्याच्यात तुमचं काम दाखवू शकता. हा झाला पहिला भाग. आता पूर्वपदावर कधी येणार, तर डॅमेज इंडियामध्ये जास्त दिसत नव्हता, कारण आपल्याकडे ऑलरेडी झाडं आहेत, माणसं आहेत आणि देश पण आपला टिपिकल ट्रॉपिकल एरियामध्ये येतो आहे. तेच तुम्ही युरोपला जावा, युरोपमध्ये दुष्काळ कधी ऐकलं होतं का? तो शब्द पण माहीत नव्हता. किंवा अमेरिकेत हिमवादळ येतात आणि तिथं लाईट जाते. आता लाईट जाते हा प्रकार अमेरिकेत कधी नव्हता कित्येक पिढ्या. आता आणि जनरेटर हा शब्द त्या लोकांना माहीत नव्हता, डिझेल जनरेटर वगैरे. आता जनरेटर तिथं सर्रास विकले जातात. इवन माझी पुण्यातली कंपनी सासा इंजिटेक अमेरिकेसाठी जनरेटर आता बनवते, गॅस इनपुट आणि इलेक्ट्रिसिटी आउटपुट.
जे अमेरिकेमध्ये खूप डिमांड आहे आता सध्या. तर ह्या गोष्टी आता अचानक का घडल्या, तर 2-3 पिढ्यांचं डॅमेज हा त्याचा इतिहास आहे. आता करेक्शन पण नक्कीच तेवढा वेळ लागणार आहे आणि आपल्या पिढीमध्ये हे पूर्ण होईल का नाही याची गॅरंटी नाही, पण काम चालू करणं महत्त्वाचं आहे. आता UN वगैरे आकडे सांगतील, पण ते किती रिअलिस्टिक असतात, कारण कसं आहे त्याच्यामध्ये सगळे पॅरामीटर कॅप्चर ते करू शकत नाही, त्यामुळे एक्झॅक्ट टाईमलाईन कुणीही सांगू शकत नाही. पण अंदाजे जेवढा वेळ डॅमेज व्हायला लागला आहे आणि आजच्या परिस्थितीला आपण आलो आहे तेवढा वेळ पुढं समजून चालायचं, कितीही एफर्ट्स टाकले तरी. म्हणजे मी निगेटिव्ह स्टेटमेंट म्हणून करत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
नाही, वस्तुस्थिती आहे. नाही, झाडाचं आयुष्य, झाड काय एका दिवसात वाढू शकत.
बरोबर.
टाइम बिंग आहे प्रोसेस.
त्यामुळे आपल्या पिढीमध्ये जेवढं काम करता येईल, जेवढं जास्त वाढवता येईल तेवढं आपण करायचं.